शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. आज दहा जुलै, सकाळचे साडेनऊ वाजले आहेत आणि महाराष्ट्राच्या हवामानात पुन्हा एकदा काही महत्त्वाचे बदल दिसून येत आहेत. राज्याच्या कोणत्या भागाला पावसाचा इशारा आहे आणि कुठे सूर्यप्रकाश दिलासा देणार आहे, याची सविस्तर माहिती आपण आता जाणून घेणार आहोत. सध्याच्या हवामान प्रणालीवर नजर टाकल्यास एक कमी दाबाचे क्षेत्र झारखंडच्या परिसरात सक्रिय आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा उत्तर भारतातून या प्रणालीपर्यंत विस्तारलेला आहे. याचा थेट परिणाम म्हणून विदर्भाच्या पूर्व भागात एक हवेचे जोड क्षेत्र अर्थात शेअर झोन निर्माण झाले आहे. या व्यतिरिक्त राज्याच्या इतर भागांमध्ये सध्या कोणतीही मोठी हवामान प्रणाली सक्रिय नाही. आज सकाळच्या सॅटेलाइट चित्रांमध्ये हे हवामान बदल स्पष्टपणे दिसत आहेत. यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यांवर पावसाच्या ढगांची दाटी झालेली आहे. विशेषतः चंद्रपूरच्या दक्षिणेकडील तालुक्यांमध्ये सकाळपासूनच जोरदार पाऊस देणारे ढग सक्रिय असल्याचे दिसून येत आहे. गडचिरोलीमध्येही काही ठिकाणी पावसाचे ढग आहेत. मात्र राज्याच्या इतर भागांमध्ये काही अंशी ढगाळ वातावरण असले तरी पावसाची शक्यता असलेले ढग सध्या दिसत नाहीत. आता पाहूयात येत्या चोवीस तासात कोणत्या भागांना पावसाचा अंदाज आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मुसळधार सरींची शक्यताही नाकारता येत नाही. नागपूर, वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये तुलनेने हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. कोकण किनारपट्टी आणि सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर हलक्या ते मध्यम पावसाच्या सरींची शक्यता आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे राज्याच्या उर्वरित अंतर्गत भागात मोठ्या पावसाची शक्यता नाही. स्थानिक वातावरण तयार झाल्यास तरच एखाद्या ठिकाणी तुरळक गडगडाट होऊ शकतो. गेल्या काही दिवसांच्या तुलनेत आज राज्याच्या बहुतांश भागात सूर्यप्रकाश अधिक प्रमाणात पाहायला मिळेल, जो एक दिलासादायक बदल आहे. तर हा होता आजचा आणि येत्या चोवीस तासांचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक महत्त्वाचा बदल आणि अचूक माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.